शिक्षक होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या माझ्या सर्व भावी शिक्षकांचं स्वागत आहे. मित्रांनो, बालमानसशास्त्र हा असा विषय आहे जो केवळ मार्क मिळवण्यासाठी नाही तर वर्गातील मुलाला समजून घेण्यासाठी देखील महत्त्वाचा असतो. मी रुद्र आणि तुम्ही पाहत आहात आपली विशेष मालिका मिशन 1000 प्रश्न. आज आपण भाग 8 मध्ये पोहोचलो आहोत. आजचे प्रश्न हे विशेषतः मुलांच्या शारीरिक आणि मानसिक वाढीच्या टप्प्यांवर आधारित आहेत. पण त्याआधी आपण वळूया भाग 7 मध्ये विचारलेल्या होमवर्क प्रश्नाकडं. तर भाग 7च्या होमवर्क प्रश्नाचं उत्तर असं आहे. बघा, प्रश्न असा विचारला होता की एखादा मुलगा सायकल चालवताना पडला आणि त्याने सायकलला जोरात मारले, तर हे संरक्षण यंत्रणेचे कोणते उदाहरण आहे? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय अ, विस्थापन. पर्याय अ, विस्थापन. बघा, सांगायचं झालं तर जेव्हा आपण आपला राग किंवा भावना एखाद्या बलवान व्यक्तीवर न काढता ती भावना एखाद्या निर्जीव वस्तूवर किंवा कमकुवत व्यक्तीवर काढतो, तेव्हा त्याला विस्थापन असे म्हणतात. मुलाला सायकलमुळे लागलं, पण तो सायकलला परत पाडू शकत नाही, म्हणून त्याने आपला राग सायकलवर मारून काढलेला आहे. आता बघा, पुढील जे प्रश्न आहेत ते मुख्य प्रश्नसंच आहे, तो आपण पाहू. प्रश्न, मुलांमध्ये सर्वात जलद शारीरिक वाढ कोणत्या काळात होते? पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 किशोर अवस्था, पर्याय 2 बाल्यावस्था, पर्याय 3 गर्भावस्था, पर्याय 4 शालेय वय. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 गर्भावस्था. म्हणजे सांगायचं तर याच्यात बघा, मानवी जीवनामध्ये गर्भावस्थेतील 9 महिने हे शारीरिक वाढीच्या दृष्टीने सर्वात जलद असतात. जन्मानंतरच्या काळात विचार केला तर शैशवावस्था हा काळ जो आहे तो जलद वाढीचा असतो. पुढील प्रश्न पहा, मुलांमध्ये विकास सतत पण विविध गतीने होत असतो, हा सिद्धांत कोणता? याचे पर्याय आहेत. पर्याय 1 व्यक्तिनिष्ठ विकास, 2 विकासाची सातत्यता, 3 सामाजिक अनुकरण, 4 प्रेरणा सिद्धांत. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विकासाची सातत्यता. विकास ही जन्मापासून मृत्यूपर्यंत चालणारी ही काय आहे, निरंतर प्रक्रिया आहे. त्याचा वेग कधी कमी कधी जास्त असा असू शकतो, परंतु हा जो विकास आहे तो मृत्यूपर्यंत कधी काही थांबत नाही. बघा, पुढील प्रश्न, पियाजेच्या सिद्धांतानुसार मुलांमध्ये कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज साधारण कोणत्या वयामध्ये येते? पर्याय दिलेले आहेत. 1 2 ते 6 वर्ष, पर्याय 2 7 ते 11 वर्ष, पर्याय 3 0 ते 2 वर्ष, पर्याय 4 12 वर्षानंतर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 7 ते 11 वर्ष. या अवस्थेमध्ये किंवा या अवस्थेला मूर्त कार्यक्षम अवस्था म्हणतात आणि या काळामध्ये मुले समोर दिसणाऱ्या वस्तूंवर तर्क लावायला सुरुवात करत असतात. पुढील प्रश्न, बालकाची प्रथम शाळा कोणती मानली जाते? या ठिकाणी बघा पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 समाज, 2 शाळा, 3 आई, 4 मित्रपरिवार. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आई. मूल जन्मानंतर सर्वात आधी आपल्या आईच्या संपर्कात येते आणि तिथूनच त्याचे प्राथमिक शिक्षण आणि संस्कार सुरू होत असतात. त्यामुळे याचं अचूक उत्तर आहे आई. पुढचा प्रश्न, आत्मसात व आत्मसातकरण ही संकल्पना कोणी मांडली? पर्याय दिलेले आहेत. पर्याय 1 कोहलबर्ग, 2 पियाजे, 3 वायगोत्स्की, 4 ब्रुनर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पियाजे, जीन पियाजे, है ना. याचं सांगायचं झालं तर नवीन माहिती जुन्या माहितीमध्ये समाविष्ट करण्याची प्रक्रिया आहे, त्याला पियाजे यांनी ॲसिमिलेशन म्हणजेच आत्मसातकरण असं म्हटलेलं आहे. पुढील प्रश्न, बालकाची गरज ही शिक्षणाचे केंद्र आहे हे विधान कोणत्या शिक्षण तत्वज्ञानाशी संबंधित आहे? बालकाची गरज ही शिक्षणाचे केंद्र आहे. पर्याय दिलेत. 1 व्यवहारवाद, 2 प्रगतिवाद, 3 नॅचरलिझम, 4 संज्ञानवाद. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रगतिवाद. प्रगतिवाद शिक्षण पद्धती ही बालकेंद्री शिक्षणावर भर देते, जिथे मुलांच्या गरजा आणि त्यांच्या आवडीनिवडीनुसार अध्यापन केले जाते. पुढील प्रश्न, 6 ते 12 वर्ष वयोगटातील मुले प्रामुख्याने कोणत्या प्रकारच्या बुद्धिमापक कौशल्यात प्रगती करतात? 6 ते 12 वर्ष वयोगटाचं विचारलेलं आहे. पर्याय दिलेले आहेत. 1 व्यवहार, 2 सामाजिक भूमिका, 3 तार्किक विचार, 4 भावनिक बंध. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तार्किक विचार. 7 ते 12 या वयोगटात मुलांची विचार करण्याची जी पद्धत आहे ती अधिक तर्कसंगत व्हायला सुरुवात होत असते, म्हणजे ते लॉजिकली विचार करायला सुरुवात करत असतात.
पुढचा प्रश्न, Zone of proximal development ZPD ही संकल्पना कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? पर्याय 1 पियाजे, 2 वायगोत्स्की, 3 थॉर्नडाईक, 4 स्किनर. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वायगोत्स्की. मुलाला स्वतःहून येणाऱ्या गोष्टी आणि दुसऱ्याच्या मदतीने करता येणाऱ्या गोष्टी यातील अंतराला ZPD म्हणतात. पुढील प्रश्न, बालकाच्या भाषिक विकासावर सर्वाधिक प्रभाव टाकणारा घटक कोणता? पर्याय 1 परंपरा, 2 संस्कृती, 3 सामाजिक संवाद, 4 शारीरिक वाढ. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सामाजिक संवाद. मूल समाजात आणि कुटुंबात जेवढा जास्त संवाद साधेल तेवढा त्याचा भाषिक विकास हा वेगाने होत असतो. त्याच्यामुळं आपलं पर्याय क्रमांक 3 सामाजिक संवाद हे याचं अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न, मुलांचे अनुकरण करण्याची प्रवृत्ती विशेषतः कोणत्या वयात जास्त असते? पर्याय 1 6 महिने, पर्याय 2 1 ते 3 वर्ष, पर्याय 3 5 ते 7 वर्ष, पर्याय 4 12 वर्षानंतर. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1 ते 3 वर्ष. बघा, या वयामध्ये मुले आपल्या पालकांच्या किंवा मोठ्यांच्या कृतींचं काय करतात ते पाहून जशाला तसं अनुकरण करत असतात आणि त्याच्यातून ते म्हणजे शिकत असतात. पुढील प्रश्न बघा, Intelligence is the ability to adjust with new situations ही व्याख्या कोणी केली? पर्याय 1 बिने, 2 थॉर्नडाईक, 3 पियाजे, 4 बांडुरा. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 अल्फ्रेड बिने. बिने यांनी काय केलेलं आहे, ही व्याख्या केलेली आहे. म्हणजे नवीन परिस्थितीशी जुळवून घेणे म्हणजेच बुद्धिमत्ता असं अल्फ्रेड बिने यांचं मत होतं. पुढील प्रश्न, मुलांमध्ये शैक्षणिक अडचणी निर्माण करणारा प्रमुख मानसशास्त्रीय घटक कोणता? पर्याय 1 कमी अभ्यास सराव, 2 एकाग्रतेचा अभाव, 3 असमतोल आहार, 4 मैत्रीचे प्रमाण. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 एकाग्रतेचा अभाव. जर मुलाचं लक्ष एका जागी नसेल तर त्याला कोणतेही कौशल्य आत्मसात करण्यात काय होतो, अडथळा येत असतो. पुढील प्रश्न, नैतिक विकास टप्प्याटप्प्याने होतो असं कोणी म्हटले?
पर्याय 1 पियाजे, 2 कोहलबर्ग, 3 वायगोत्स्की, 4 ब्रुनर. तर याचं अचूक उत्तर आहे कोहलबर्ग. कोहलबर्ग यांनी नैतिक विकासाचे 3 स्तर आणि 6 टप्पे सांगितलेले आहेत. पुढील प्रश्न, ट्रायल अँड एरर लर्निंग सिद्धांत कोणत्या मानसशास्त्रज्ञाशी संबंधित आहे? पर्याय 1 स्किनर, 2 बांडुरा, 3 थॉर्नडाईक, 4 पियाजे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 थॉर्नडाईक. प्रयत्न प्रमाद पद्धती यांनी सांगितलेली आहे. प्राणी आणि मानव त्याच्यातून काय करतात, शिकतात. हे त्यांनी मांजरीवर प्रयोग करून, मांजरीच्या प्रयोगावरून त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे. पुढील प्रश्न, शिक्षणाचा अनुभव जितका प्रत्यक्ष इंद्रियांच्या माध्यमातून असेल तितका तो चिरस्थायी ठरतो, हा विचार कोणाचा? पर्याय 1 बांडुरा, 2 ब्रुनर, 3 कोमेनियस, 4 थॉर्नडाईक. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 कोमेनियस. पंचेंद्रियांचा वापर करून मिळवलेले ज्ञान हे दीर्घकाळ स्मरणात राहत असतं. पुढचा प्रश्न, आत्मसन्मानाची भावना बालकात प्रामुख्याने कशातून निर्माण होते? पर्याय 1 अनुकरणातून, 2 समाजमान्यतेतून, 3 स्पर्धेतून, 4 बंधुत्वातून. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 समाजमान्यतेतून. म्हणजे जेव्हा मुलाच्या कामाचं कौतुक समाज आणि कुटुंबात होतं तेव्हा त्याच्यात स्वाभिमान किंवा आत्मसन्मान जागा होत असतो. त्यामुळं पर्याय क्रमांक 2 समाजमान्यतेतून हे याचं अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न, बालक हे अपूर्ण वयस्क नाही तर स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, हा विचार कोणता दृष्टिकोन मानतो? पर्याय 1 सकारात्मक, 2 प्रगतिवादी, 3 संज्ञानात्मक, 4 मानवतावादी. पर्याय 4 याचं अचूक उत्तर आहे मानवतावादी दृष्टिकोन. मानवतावाद प्रत्येक मुलाच्या स्वातंत्र्याचा आणि त्याच्या वेगळेपणाचा आदर जो आहे तो करत असतो. पुढील प्रश्न बघा, शालेय वयातील मुलांच्या नैतिक विकासावर सर्वाधिक प्रभाव टाकणारा घटक कोणता? पर्याय 1 शिक्षक व शालेय वातावरण, 2 जैविक वाढ, 3 आहार व आरोग्य, 4 खेळ. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शिक्षक व शालेय वातावरण. शाळेत शिक्षक ज्या प्रकारे वागतात आणि तिथले जे वातावरण असते त्यातून मुले नीतिमत्ता जी आहे ती शिकत असतात. त्यामुळे पर्याय 1 याचं अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न, मुलांच्या भावनिक विकासाचे सर्वात मोठे मूलभूत केंद्र कोणते? पर्याय 1 शाळा, 2 कुटुंब, 3 मित्रपरिवार, 4 समाज. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 कुटुंब. बघा, भावनिक सुरक्षितता आणि प्रेम मुलाला सर्वात आधी कुठून मिळते? तर कुटुंबामधूनच मिळत असते. पुढील प्रश्न, learning is a relatively permanent change in behaviour ही व्याख्या कोणी दिली? पर्याय 1 स्किनर, 2 थॉर्नडाईक, 3 पियाजे, 4 क्रो व क्रो. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 स्किनर. बघा, अनुभवामुळं वर्तनात झालेला कायमस्वरूपी बदल म्हणजे अध्ययन असतं असं यांनी सांगितलेलं आहे. पुढील प्रश्न, भाषा विकासातील ओव्हर जनरलायझेशन ही प्रक्रिया कोणत्या टप्प्यात दिसून येते? पर्याय दिलेले आहेत 1 शालेय टप्पा, 2 पूर्वशालेय टप्पा, 3 किशोरावस्था, 4 प्रौढावस्था. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 पूर्वशालेय टप्पा. या काळामध्ये मुले व्याकरणाचे नियम सर्वत्र सारखेच वापरतात. उदाहरणामध्ये जर सांगायचं झालं तर मी गेलोच्या ऐवजी चुकीचं एखादं क्रियापद वापरणे. पुढील प्रश्न बघा, मुलांचा विकास आतून बाहेर अशा स्वरूपात होतो, ज्याला प्रॉक्सिमोडिस्टल म्हणतात, तर त्याला काय म्हटलं जातं असं विचारलेलं आहे. मुलांचा विकास आतून बाहेर अशा स्वरूपात होतो याला काय म्हणतात? पर्याय 1 विकासाचे सर्वसाधारण नियम, 2 विकासाचा दिशा नियम, 3 विकासाचे सातत्य, 4 विकासातील फरक नियम. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 विकासाचा दिशा नियम. बघा, शरीराच्या मध्यभागाकडून टोकाकडे होणारा जो विकास त्याला प्रॉक्सिमोडिस्टल असं म्हणतात. पुढील प्रश्न, एखाद्या मुलाच्या हाताने लिहिण्याचा सराव म्हणजे कोणत्या प्रकारच्या कौशल्याचा सराव आहे? एखाद्या मुलाच्या हाताने लिहिण्याचा सराव म्हणजे कोणत्या प्रकारच्या कौशल्याचा सराव आहे? पर्याय 1 ज्ञानात्मक, 2 शारीरिक स्नायवीय, 3 भावनिक, 4 नैतिक. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शारीरिक स्नायवीय. म्हणजे बघा, लिहिणे ही हाताच्या लहान स्नायूंच्या समन्वयाची प्रक्रिया आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 याचं अचूक उत्तर आहे. पुढील प्रश्न, क्रिटिकल पिरियड ही संकल्पना कोणत्या विकासाशी जास्त निगडीत आहे? पर्याय 1 भाषिक विकास, 2 सामाजिक विकास, 3 नैतिक विकास, 4 भावनिक विकास. याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 भाषिक विकास. बघा, बालपणीचा जो ठराविक काळ हा भाषा शिकण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, ज्याला आपण क्रांती काळ असं देखील म्हणतो. पुढील प्रश्न, चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशनमध्ये शिक्षकाची भूमिका कोणती मानली जाते? पर्याय 1 अधिकारी, 2 मार्गदर्शक, 3 शिस्तपालक, 4 श्रोता. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मार्गदर्शक, ज्याला आपण फॅसिलिटेटर म्हणतो. आधुनिक शिक्षण पद्धतीमध्ये शिक्षक मुलांवर हुकूम न चालवता त्यांना शिकण्यास मदत करत असतो. बघा, या ठिकाणी 200 प्रश्न आपले पूर्ण झालेले आहेत. तर हा जो टप्पा आहे 200 प्रश्नांचा आपण पूर्ण केला आहे. आता वेळ आहे आजच्या होमवर्क प्रश्नाची. आजचा होमवर्क प्रश्न आहे, ऑब्झर्वेशनल लर्निंग म्हणजेच निरीक्षणातून शिकणे हा सिद्धांत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडला आहे? पर्याय 1 स्किनर, 2 बँडुरा, 3 वॉटसन, 4 पियाजे. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि सर्वांनी जे काही असेल आपल्याला वाटेल ते उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. बघा, तुम्ही कमेंट करत राहा, व्हिडिओला लाईक करत राहा, कारण तुम्ही व्हिडिओला लाईक करणे आणि कमेंट करणे हे माझ्यासाठी एक प्रेरणादायी ठरणार आहे आणि मला पुढील भाग आणण्यासाठी देखील ते प्रोत्साहित करणार आहे. तर शिक्षक मित्रांनो, आजचा हा भाग 8 तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. 200 प्रश्न पूर्ण झाले आहेत, अजून आपल्याला 800 प्रश्न सोडवायचे आहेत. तुमच्या प्रतिसादावरूनच मला प्रेरणा मिळत असते, त्यामुळे आपण मला प्रतिसाद द्याल. व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या इतर शिक्षक बंधू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन दाबा. भेटूया भाग 9 मध्ये, जिथे आपण वेगवेगळ्या विषयावर आणखीन आपण मानसशास्त्रीय या म्हणजे प्रश्न जे आहेत बालमानसशास्त्राचे ते आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. चला थांबू या ठिकाणी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.